साठी अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलगाडी मालक उपस्थित झाले, त्याबद्दल समस्त यात्रा कमिटी यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. आजच्या या मैदानात फायनलसाठी एकूण 7 गाड्या पळाल्या, त्यामध्ये 4 गाड्या लॉबी टच झाल्या, त्यामुळे 4 गाड्या या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देऊन सन्मान केला जाईल. उत्तेजनार्थ बक्षिसाचे मानकरी गुरुदेव प्रसन्न बालू ड्रायव्हर मांडवे, स्वामी समर्थ प्रसन्न देगाव निरा, आई तुळजाभवानी प्रसन्न सह अंकिता रणजित निंबाळकर फलटण आणि ध्रुव अर्जुन पाटील भागायचीवाडी या 4 गाड्या या ठिकाणी आजच्या या मैदानात उत्तेजनार्थ बक्षीस देऊन सन्मान केला जाईल. आजच्या या मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 4 वर धावली गाडी सुरेश जाडकर खामगावकरांचा शंकर आणि विजय भूप खटावकरांचा सुंदर. सुंदर अशा गाडीच्या या ठिकाणी आजच्या या मैदानात 3 नंबर पटकावला. द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक 3 वर धावली गाडी विकास चव्हाण औंधकरांचा बाळक्या आणि वरे निळेश्वरकरांचा दबंग. आजच्या या मैदानातील ते 2 नंबरचे मानकरी ठरले. आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वरची धावलेली गाडी बाबूशेठ माने गळणिकीकरांचा राजा आणि फलटणकरांचा सर्जा. सुंदर गाडी आणली विठ्ठलने, ते आजच्या या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.